नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचे शिळा मंदिर याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. संत तुकोबांच्या जीवनामध्ये गाथा बुडवणे हा एक महत्त्वाचा प्रसंग आहे. तुकोबा आपल्या अभंगवाणीतून वेदांत सांगतात. वेदांत मराठीतून सांगू नये व तो ब्राह्मणेतरांनी सांगू नये अशा समजामुळे तत्कालीन धर्मसंस्थेने तुकोबांना आपल्या अभंगाच्या वह्या इंद्रायणी नदीमध्ये बुडवण्याची शिक्षा दिली होती. त्याप्रमाणे तुकोबांनी आपल्या वह्या दगड बांधून इंद्रायणी नदीमध्ये बुडवल्या व स्वतः तेथेच नदीकाठी एका शिळेवर बसून राहिले. 13 दिवस अन्नपाणी वर्ज्य करून तुकोबा या शिळेवर बसून राहिले. शेवटी 13 दिवसांनी तुकोबांना त्यांच्या अभंगाच्या वह्या पुन्हा मिळाल्या. बुडवलेल्या वह्या पुन्हा वर आल्या व लोकांना तुकोबांच्या अभंगाचे महत्त्व लक्षात आले. 13 दिवस तुकोबा इंद्रायणीच्या डोहाकाठी ज्या शिळेवर बसून राहिले त्या शिळाचे मंदिर म्हणजेच हे शिळा मंदिर होय. 13 दिवस तुकोबा इंद्रायणीच्या डोहाकाठी ज्या शिळेवर बसून राहिले त्या शिळेचे मंदिर म्हणजेच शिळा मंदिर. हे मंदिर इंद्रायणीवरील डोहापाशी गावापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर गाथा मंदिराच्या मागील बाजूस आहे. या छोटेखानी मंदिराची रचना गाभारा व त्यावर कळस अशी आहे. समोरील चित्रामध्ये संत तुकाराम महाराज बसले होते ती शिळा दिसत आहे. मंदिरामध्ये मध्यभागी तुकोबा बसले होते ती शिळा आहे. झीज होऊ नये म्हणून कडेने स्टीलची जाळी बसवण्यात आली आहे. हे मंदिर दूर गावाबाहेर असून पूर्वी हा भाग निर्जन असल्याने या ठिकाणी जाणे गैरसोयीचे होते. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी या शिळेचा काही भाग कापून तो मुख्य विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये तुकोबांच्या वृंदावनापाशी बसवण्यात आला. हेच मुख्य विठ्ठल रखुमाई मंदिरातील शिळा मंदिर. हे मंदिर इंद्रायणीवरील डोहापाशी गावापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
हे मंदिर गाथा मंदिराच्या मागील बाजूस आहे. या छोटेखानी मंदिराची रचना गाभारा व त्यावर कळस अशी आहे. तुकाराम महाराजांची दिंडी पंढरीला निघाल्यानंतर अनगडशहा फकीर बाबांच्या दर्ग्यात तुकोबारायांची पहिली मानाची आरती पार पडते. ती बघताना कायम मला अनगडशहा बाबांचे अदृश्य रट्टे आठवतात. याच तुकाराम महाराजांच्या विषयी वाढता प्रभाव लोकांच्यामध्ये वाढत असल्याने देहूचे बंबाजी महाराज यांनी तुकाराम महाराजांच्या विरुद्धची तक्रार वाघोलीचे रामेश्वर भट यांच्याकडे केली. त्यावेळी तुक्या, तुझ्या अभंगात वेदांचे अर्थ आहेत, तू खालच्या जातीचा असल्यामुळे तुला ते बोलण्याचा अधिकार नाही, हे शास्त्राविरुद्ध आहे, असं म्हणत रामेश्वर भटांनी गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्याची तुकोबारायांना शिक्षा दिली. गाथा बुडवताच तुकोबारायांचे निंदक चेकाळले, ट्रॉलिंग करू लागले. आधी समाजसेवेसाठी घाण खतं बुडवलीस, आता गाथा गेली, रस्त्यावर आलास, बस बोंबलत, जीव दे, असं तोंडावर म्हणायला लागले. आजही आपण बघतो, दुसऱ्याचं वाईट झालं, पोटापाण्यावर गदा आली की एका कारस्थानी जमातीला लय अवसान येतं, याचंच ते बापजादे. पण आपणाला तुकोबाराया खराखुरा लोकप्रिय सेलिब्रिटी होता. गाथा पाण्यात बुडवावी लागली म्हणून सगळा मराठी मुलूक दुःखी झाला. तुकोबाराया अन्न पाणी सोडून दुःखी होऊन एका खडकावर बसून राहिले आहेत हे कळताच चारी बाजूकडून मैलोनमैल चालत भाविक वारकरी त्यांच्या सपोर्टसाठी येऊ लागले. आजकाल #ISupportवाली मोहीम असते ना, तसंच होऊ लागलं. हा सपोर्ट पाहून वाघोलीला बसलेल्या रामेश्वर भटाच्या पायाखालची जमीन सरकली. तो वाघोलीतून पुण्याला नागनाथाच्या दर्शनाला यायला निघाला. वाटेत अनगडशहा बाबाची विहीर लागली. रामेश्वर भट तिथं आंघोळीसाठी थांबला. विहिरीचा मालक अनगडशाह फकीर कलंदर अवलिया होता, जो मुसलमान असूनही तुकोबांचा भक्त व चाहता होता. आज बी तुम्ही देहूला गेलात तर 14 टाळकऱ्यांची कमान आहे. त्यात उजव्या बाजूला सगळ्यात वर अनगडशहा फकीरांची मूर्ती आहे. रामेश्वर भटाला रस्त्यात लागलेली ती विहीर आणि अनगडशहा चौक्या गूळ आळीत आजही आहे. तर असा एक चमत्कार सांगितला जातो की त्या विहिरीत आंघोळ केल्यावर रामेश्वर भटाच्या पाठीचा असह्य असा दाह झाला. आग आग झाली पाठीची. अक्षरशः तो लोळू लागला. शेवटी दाह शमावा म्हणून रामेश्वर भट तुकोबारायांच्या चरणाशी आला. तुकोबारायांची त्याने माफी मागितली. आपण विवेकी विचारसरणीचे आहोत मित्रांनो. प्रत्येक गोष्टीमागं लॉजिक असतं. बिनबुडाचे चमत्कार वगैरे होत नसतात. तुकारामांची गाथा बुडवणाऱ्या रामेश्वर भटाच्या पाठीचा दाह असा अचानक उगीचच झाला असल का? तो अनगडशाह बाबा फकीर हा तुकोबाचा अतिशय अंतरंगी भक्त मानला जातो. त्यानंच बहुधा महोदयांची पाठ सडकून काढली असावी. एकीकडे चोहोबाजूनी तुकोबांना मिळणारा सपोर्ट आणि दुसरीकडे अशी पाठ सोलवटून निघणं यावर एकत्रित परिणाम झाला. रामेश्वर भट ताळ्यावर आला. त्यानं माफी मागून तुकोबा चरणी आश्रय घेतला. मित्रांनो, आजही असे तुकोबा आणि अनगडशहा एक झाले तर अनेक कारस्थानांच्या पार्श्वभागाचा दाह होऊ शकतो आणि ते सुतासारखे सरळ होऊ शकतात. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील प्रमुख संत असणाऱ्या तुकोबारायांच्या पालखीचे विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपुराकडे प्रस्थान होते. ज्ञानोबा माऊलींची पालखी सुरुवातीला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखींचा पहिला विसावा हा देहू गावाबाहेरील अनगडशहा बाबांच्या दर्ग्यावर असतो. सामाजिक समतेचा संदेश देणारी ही प्रथा शेकडो वर्षापासून चालू आहे. काय आहे ही परंपरा? आषाढी वारी सोहळा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपुराकडे प्रस्थान करत आहे. या पालखी सोहळ्यात तुकाराम महाराजांची पालखी देहू गावाच्या अनगडशहा बाबा दर्ग्यापर्यंत खांद्यावरती उचलून नेली जाते. त्यानंतर देहूवरून अभंग आरतीनंतर पालखी रथात ठेवून पुढे मार्गस्थ होते. अनगडशहा बाबा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यांची 400 वर्षाची जुनी परंपरा आहे. हिंदू मुस्लिम समाजाची एकता, सलोखा, समता, बंधुभाव आणि एकात्मतेच्या पाऊलखुणांचे प्रतीक म्हणून ही प्रथा देहूत आजही जपली जाते. देहू गावालगतच अनगडशाह बाबा यांचा दर्गा आहे. त्यासमोर मेघडंबरी देखील आहे. तेच संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे अभंग आरतीस्थान आहे. हिंदू आणि मुस्लिम धर्माची दोन्ही स्थानं अगदी जवळजवळ आहेत. आजही तुकाराम महाराजांची पालखी देहूतील इनामदार साहेब वाड्यापासून दर्ग्यापर्यंत खांद्यावर नेली जाते. तिथे अभंग आरती होते आणि त्यानंतर पालखी रथात ठेवून पंढरपूरकडे मार्गस्थ होते. तुकाराम महाराज आणि अनगडशहा बाबा या दोन संतांच्या भेटीचे प्रतीक म्हणून आजही या भेटीकडे पाहिले जाते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या भेटीचा साक्षीदार होण्यासाठी हजारो हिंदू मुस्लिम भाविक या ठिकाणी येत असतात. काय आहे या परंपरेचा इतिहास? अनगडशाह बाबा आणि संत तुकाराम महाराज यांच्यात मैत्रीचे नाते असल्याचे मानले जाते.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची विठुरायाप्रती असलेली अजोड भक्ती, आसक्ती आणि महाराजांचा दानशूरपणा यामुळे या मुस्लिम संतांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांसह सौहार्द प्रस्थापित केले. तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी अनगडशाह बाबा पुण्यातून देहूत आले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे आणि सर्व भावनाच्या पलीकडं जाणारं अध्यात्म आहे. त्यामुळे आजही संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूत प्रस्थान झाल्यानंतर पहिला विसावा हा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यातच घेतला जातो. आजही या ऐक्याचे प्रतीक म्हणजे या दर्ग्याच्या पुजाऱ्यांचा मान हिंदूधर्मीय मुसुकडे कुटुंबाकडे आहे. मुसुकडे कुटुंबाची तिसरी पिढी अनगडशहा बाबांची सेवा करत आहेत. माझा हा श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर देहू हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.